माझ्या ह्या चॅनेलवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की दर महिन्याला जी संकष्टी चतुर्थी येते तर त्या संकष्टी चतुर्थीला आपण कशा पद्धतीने गणपती बाप्पांची साधी सोपी अशी पूजा मांडली पाहिजे. मग तुम्ही उपवास केला असेल किंवा नसेल पण अशी पूजा तुम्ही ही मांडलीच पाहिजे, कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत आणि आपल्या सगळ्या चांगल्या कार्यांमध्ये आपल्याला ते आशीर्वाद देत असतात आणि त्यांच्याच आशीर्वादामुळे आपली सगळी मंगल कार्य ही पूर्ण होत असतात, निर्विघ्नपणे ती पूर्ण होत असतात. त्यामुळे संकष्ट चतुर्थीला आपण न चुकता गणपती बाप्पांची अशी पूजा करून घ्यायची आहे. तर पूजा कशा पद्धतीने करायची आहे ते मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर लास्टला मी सुपारीचा, वेलचीचा असे 2-3 उपाय सांगणार आहे की ज्यामुळे आपल्याला नक्कीच आर्थिक लाभ होईल. आणि तुम्ही हे उपाय जर दर संकष्टीला केलेत तर बघा तुम्ही याचं फळ तुम्हाला नक्की मिळेल आणि नक्कीच तुम्हाला जे पाहिजे ती इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी खूप मदत होते. पूजा करताना शक्यतो लाल वस्त्र अंथरावं, कारण गणपती बाप्पांना लाल रंग अतिशय प्रिय आहे. सगळ्यात आधी दिवा प्रज्वलित करून घ्यायचा कोणतीही पूजा करत असताना. तुमच्याकडे असा गणपती बाप्पांचा एखादा फोटो असेल तर तो देखील पाण्याने स्वच्छ करून घ्या आणि फोटोला देखील ओलं कुंकू घेऊन त्यामध्ये तांदूळ मिक्स करून लावून घ्या त्याचा तिलक आणि तुम्ही चंदन किंवा अष्टगंध लावून घेऊ शकता. आता फोटोची पूजा झाल्यानंतर आपण थोडेसे तांदूळ खाली असे अंथरूयात आणि त्यावरती हळद कुंकू वाहून घ्यायचं, कारण पांढरे तांदूळ कधीच तसे ठेवू नयेत म्हणून हळद कुंकू वाहून घ्यायचं थोडंसं. आणि आता आपण गणपती बाप्पांची जी मूर्ती असते त्याची षोडोपचार पूजा करून घ्यायची, म्हणजे पंचामृताने किंवा साध्या दुधाने आणि पाण्याने 21-21 वेळा अभिषेक करून घ्यायचा. बघा, दुधाने 21 वेळा आणि पाण्याने 21 वेळा आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने स्नान घालून झाल्यानंतर आपल्याला तांदळाची जी आपण राशी केली आहे त्याच्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे आणि गणपती बाप्पांना ओल्या कुंकवामध्ये अक्षदा मिक्स करून त्याचा तिलक लावायचा आहे. लक्षात घ्या, तांदूळ तसे पांढरे व्हायचे नाहीत, तर गणपती बाप्पांना नेहमी असे ओल्या कुंकवामध्ये तांदूळ ओले करून मगच त्याचा तिलक लावायचा. आता आपल्याला अष्टगंध, चंदन तुम्ही लावू शकता गणपती बाप्पांना. नंतर जे वस्त्र आहे कापसाचं ते वाहून घ्यायचं आहे किंवा दोऱ्याचं वस्त्र पण तुम्ही वाहू शकता, पण न विसरता गणपती बाप्पांना या दिवशी वस्त्र अर्पण करायचं, कारण गणपती बाप्पांना वस्त्र अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर 2 विड्याची पानं ठेवायची, त्यावरती आपल्याला थोडेसे तांदूळ आणि खोबऱ्याची वाटी आणि गूळ ठेवायचा आहे. गूळ खोबरं हा नैवेद्य गणपती बाप्पांना खूप खूप आवडतो, त्यामुळे न विसरता कोणतीही पूजा असू दे किंवा ही संकष्टी चतुर्थीची असू दे तर तिथे आपल्याला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचाच आहे. आणि हे लक्षात घ्या, तुम्ही छोटासा खोबऱ्याचा तुकडा आणि नंतर त्यावरती गूळ असं न करता अशी अखंड एक खोबऱ्याची वाटी आणि त्यामध्ये गूळ असाच नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. त्यानंतर फुलं वाहून घ्यायची आहे, खडी साखरेचा किंवा साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्याकडे अशी गजलक्ष्मी असेल तर गजलक्ष्मी पूजेमध्ये मांडायला विसरू नका आणि गजलक्ष्मीला देखील हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे गणपती बाप्पांना. गणपती बाप्पांची छान अशी आरती म्हणून घ्यायची आहे. गणपती स्तोत्र आणि गणपती अथर्वशीर्ष या दिवशी न चुकता म्हणा. विद्यार्थी दशेत असाल तुम्ही तर या दिवशी अथर्वशीर्षाचं पठण केलेलं खूप खूप शुभ मानलं जातं. आणि जरी तुम्ही विद्यार्थी नसाल तरीही अथर्वशीर्षाचं पठण तुम्ही करा आणि तुमच्या मुलांना शेजारी बसवा, त्यांनाही हे ऐकू द्यात. त्याचबरोबर आपल्याला एखादं लाल फूल असं गणपतीला अर्पण करायचं आहे. आता लाल फूल मला मिळालं नाही, पण नक्की तुम्ही संकष्टी चतुर्थी दिवशी असं अर्पण करा गणपती बाप्पांना. तर बरेच असे लोक असतात की ज्यांना आर्थिक समस्या असतात किंवा आर्थिक प्रॉब्लेम असतात, कितीही कष्ट केले तरी त्याचं फळ त्यांना मिळत नाही किंवा आर्थिक भरभराट होत नाही. तर त्यासाठी एक मी उपाय सांगणार आहे. तर आपल्याला काय करायचे आहे, चांदीची वाटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही जी एक सुपारी घ्यायची आहे तर ती सुपारीची पण आपल्याला षडोपचार पूजा करून घ्यायची आहे. म्हणजे पंचामृत किंवा दुधाने पाण्याने स्वच्छ असा अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर ही सुपारी चांदीच्या वाटीत ठेवून हळद कुंकू त्याचबरोबर अक्षदा धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे, फुलं व्हायची आहेत आणि असे लाल वस्त्रावर ही वाटी गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला ही सुपारी तुमच्या तिजोरीमध्ये किंवा मग तुम्ही जिथे पैसे ठेवताय तिथे ही सुपारी ठेवून द्यायची आहे. बघा, तुम्हाला हळूहळू थोड्याच दिवसामध्ये छान असा तुमच्या धनामध्ये वाढ झालेली आहे असं तुम्हाला दिसून येईल. आणि हा उपाय तुम्हाला दर संकष्टीला करायचा आहे आणि खूप याची फळं जे आहे किंवा रिझल्ट आहेत ते खूपच चांगले आहेत. आता दुसरं म्हणजे की आपल्याला भरपूर असे प्रॉब्लेम्स असतात किंवा काही मुलांना मुलींना जॉब मिळत नाहीत, नोकरी मिळत नाही, तर त्यांच्यासाठी हा उपाय आहे. किंवा मग आपली आर्थिक वृद्धी होत नाही कितीही आपण कष्ट केले तरी, तर आपल्याला काय करायचं आहे, संकष्टी चतुर्थी दिवशी 2 वेलची घ्यायच्यात, म्हणजे हिरव्या वेलची घ्यायच्यात आणि 2 सुपारी घ्यायच्या आहेत आणि त्या घेऊन आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या गावामध्ये जे कोणतं मंदिर असेल तिथे तुम्हाला 2 वेलची आणि 2 सुपाऱ्या घेऊन जायचं आहे आणि गणपती बाप्पांना त्या 2 वेलची आणि सुपारी अर्पण करायची आहे आणि तुमच्या मनातली इच्छा गणपती बाप्पांना सांगायची आहे की हे गणपती बाप्पा, माझं काही काम आहे ते अडकलेलं आहे तर ते पूर्ण होऊ देत. तर अशा पद्धतीने, किंवा मग तुम्हाला जॉब वगैरे नसेल तर तसा तुम्ही प्रॉब्लेम तसा गणपती बाप्पांसमोर बोलून दाखवायचा मनातल्या मनात आणि 2 वेलची सुपारी तिथे अर्पण करायच्या आहेत. आणि हे तुम्ही दर संकष्टीला करायचं आहे. बघा, आपल्या गणपती बाप्पांचे हे उपाय आहेत. हे जर तुम्ही केले तर वाईट नक्कीच काही होणार नाही, झालं तर चांगलं आणि चांगलंच होणार आहे. त्यामुळे तुम्ही हे उपाय करावेत असं मला मनापासून वाटतंय, कारण याचे रिझल्ट जे आहेत ते खूप खूप छान आहेत. तुम्हाला जोपर्यंत फरक पडत नाही किंवा फरक वाटत नाही तोपर्यंत तुम्ही हे उपाय करून बघू शकता आणि खूपच प्रभावी असे हे उपाय आहेत. तुम्हाला दर संकष्टीला करायचे आहेत. मग तुम्ही उपवास केला किंवा नाही केला तरीही तुम्ही हे उपाय करू शकता. आणि अशी पूजा तुम्ही सकाळी शक्यतो मांडायची आहे. सकाळी नाहीच जमली तर तुम्ही संध्याकाळी पण मांडू शकता अशी पूजा, किंवा दिवसभरात कधीही तुम्ही गणपती बाप्पांचं असं छान असं पूजन करू शकता. आणि संध्याकाळी उपवास सोडण्याच्या वेळेस जर तुम्ही उपवास केलेला असेल तर गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा, मोदक केले असतील तर मोदक दाखवायचे किंवा मग खीर दाखवू शकता. गोडाचा कोणताही पदार्थ तुम्ही यथाशक्ती तुम्हाला जसं जमेल तसं करू शकता, किंवा मग काहीच नाही जमलं तर खडी साखरेचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. तर या काही गोष्टी होत्या ज्या मला तुम्हाला सांगायच्या होत्या की संकष्टी चतुर्थीला तुम्ही या आवर्जून करा. तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील ते नक्कीच त्याच्यातून तुम्हाला मार्ग मिळेल, अडथळे दूर होतील नक्कीच या उपायांनी. आणि गणपती बाप्पांची केलेली पूजा, केलेली सेवा किंवा आराधना कधी कधीच वाया जात नाही, त्याचा आपल्याला चांगलं आणि चांगलंच फळ मिळतं. तर या गोष्टी तुम्ही उद्या येणाऱ्या संकष्टीला आणि दर संकष्टीला नक्की करून बघा. थोडासाच वेळ लागतो, काही जास्त वेळ लागत नाही, पण आपल्याला त्याचं छान असे रिझल्ट्स मिळतात. तर ही माहिती जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणींपर्यंत शेअर करा, म्हणजे ज्या मैत्रिणींना ही माहिती माहीत नाही त्यांनाही ही माहिती कळेल आणि त्यांचे काही प्रॉब्लेम्स, काही समस्या असतील तर त्या कदाचित या उपायांमुळे दूर होतील आणि हा व्हिडिओ युजफुल ठरेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.